Welcome Green Earth e School channel. तर मित्रांनो, आज आपण शिकूया छ. छ अक्षरापासून शब्द तयार करणे. तर चला सुरू करूया. हे आहे छत्री. शाबास, छत्री. छत, छत्रपती, छत्रपती. छळ, छळ. छम छम. छकुली, छकुली. छ क ले दीर्घ उकार कु, ल ले दीर्घ विलांटी ली, छकुली. छ अर्धा ल, ल ले जुळलेला आणि त्याला काना मीन्स छल्ला. छल, छल. छन छन. हा, छन छन, गाडी चाले छन छन, छन छन. आणि हे आहे छ अर्धा प, प ले जुळलेला आणि र, छ प र, छप्पर. छान, छान छान गोष्टी, छान. छोटा, छोटा. छडी, छडी. हे आहे छाया. छले काना छा, यले काना या, छाया. छोटी, छोटी. हे आहे छगन, छगन. छाप, छाप. छाप खाना, छाप खाना. छान छान. काय आहे? छान छान गोष्टी. हे आहे छिन छिन. काय आहे? छिन छिन. छुम छुम, छुम छुम. छेद, छले एक मात्रा छे द, छेद. छेड, छेड.
छैला. काय आहे? छैला. आता हे तुम्ही वाचायचं आहे. पा सांगा. छोटासा, छोटासा. हे छोकरा, छोकरा. हे छोटू राम, छोटू राम. छ वर अनुस्वार छंद, छंद. क्षमा, क्षमा. तर मित्रांनो, आपण फक्त छ पासून काही शब्द शिकलो. तर असे भरपूर शब्द आहे, ते शोधा आणि आपल्या वहीमध्ये लिहा आणि ते वाचा जरूर. तर चला मित्रांनो, पाहत राहा Green Earth e School channel. तर चला शिका.